नमस्कार, श्री स्वामी समर्थ. सुख समृद्धी आणि ऐश्वर्यासाठी मार्गशीर्ष महिन्यामध्ये देवी लक्ष्मीची पूजा केली जाते. महाराष्ट्रामध्ये प्रत्येक घराघरामध्ये ही पूजा प्रत्येक गुरुवारी केली जाते. तर या मार्गशीर्ष महिन्यामध्ये एकूण 4 गुरुवार आहेत आणि चौथ्या गुरुवारी आपल्याला उद्यापन करायचे आहे. कथेत सांगितल्याप्रमाणे या व्रताचे उद्यापन हे मार्गशीर्ष महिन्यातल्या चौथ्या गुरुवारी किंवा एखाद्या वर्षी जर पाचवा गुरुवार आला असेल तर त्या पाचव्या गुरुवारी आपण हे उद्यापन करू शकतो. या चौथ्या गुरुवारी एकादशी आली आहे तर उद्यापन कसे करावे याविषयी बराच संभ्रम आहे. तर कोणताही संभ्रम मनात न ठेवता आपण ह्या चौथ्या गुरुवारीच उद्यापन करायचे आहे. ज्यांचा एकादशीचा उपवास आहे ते एकादशीचा उपवास करू शकतात, ज्यांचे गुरुवारचे व्रत आहे ते व्रत करू शकतात. तर या गुरुवारी आपल्याला उद्यापन करायचे आहे तर ते उद्यापन कसे करावे? ज्यांचा एकादशीचा उपवास आहे त्यांनी दुसऱ्या दिवशी आपला उपवास सोडायचा आहे आणि ज्यांचा फक्त गुरुवारचे व्रत आहे, उपवास आहे, त्यांनी या दिवशी संध्याकाळी पूजेनंतर आपण या व्रताचे उद्यापन आणि उपवास तुम्ही सोडू शकता. जर तुम्ही सुवासिनीला हळदी कुंकवाला बोलणार असाल तर तुम्ही कोणालाही हळदी कुंकवाला बोलू शकता. त्यांना हळद कुंकू लावून एखादे केळ हातात देऊन त्यांना काही भेटवस्तू देणार असाल किंवा व्रताची पोती जर तुम्ही भेट म्हणून देणार असाल तर देऊ शकता. जर तुम्ही सुवासिनींना जेवणासाठी बोलणार असाल तर ज्यांचे एकादशी व्रत नाही अशा सुवासिनींना तुम्ही जेवायला बोलवायचं आहे. तुम्ही सुवासिनी बोलवू शकता किंवा कुमारिका बोलवू शकता. 1, 2, 5, 7 तुम्ही कितीही सुवासिनी बोलवू शकता, कारण प्रत्येकाच्या घरी हे व्रताचे उद्यापन असते, उपवास असतो, तर प्रत्येकांना 5-7 सुवासिनी मिळणे अशक्य असते. तुम्हाला 1 किंवा 2 सुवासिनी जरी मिळाली तरी देखील चालते. तर या दिवशी आपण एकादशी आहे तर नैवेद्य काय बनवायचा, तर तुम्ही सात्विक आहारच बनवायचा आहे. एकादशी असली तर भगवान विष्णू, श्रीकृष्ण किंवा विठ्ठलाचा हा उपवास असतो, त्यांची व्रत असते, तर आपण या दिवशी महालक्ष्मीला आपण नैवेद्य दाखवू शकतो, कारण महालक्ष्मीचा उपवास नसतो तर हा उपवास आपण धरलेला असतो. तर या दिवशी तुम्ही कोणताही सात्विक आहार तुम्ही बनवू शकता. पुरणपोळी, वरण भात, भाजी चपाती आणि तुम्ही एखादा गोड पदार्थ तुम्ही या दिवशी बनवायचा आहे आणि त्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. या शेवटच्या गुरुवारी आपल्याला कथा वाचायची आहे. नैवेद्य दाखवून आपण सुवासिनींना जेवू घालू शकता आणि त्यानंतर आपण या व्रताचे उद्यापन करून आपण उपवास सोडू शकता. देवीला नैवेद्य दाखवल्यानंतर आपण देवीला नमस्कार करायचा आहे आणि आपण मनोमन देवीला प्रार्थना करायची आहे. हे देवी लक्ष्मी, या मार्गशीर्ष महिन्यामध्ये 4 गुरुवार मी मार्गशीर्ष व्रत केले आहे. माझी ही पूजा तू स्वीकार करावी आणि तुझे आशीर्वाद माझ्या कुटुंबावर, माझ्या मुलांवर कायम राहावेत. तुझा वास नेहमी माझ्या घरात राहावा हीच माझी प्रार्थना. अशी प्रार्थना करावी आणि देवीला नमस्कार करावा. त्यानंतर आपण उपवास सोडायचा आहे. तर पूजा मांडणी कधी हलवायची, तर आपण पूजा मांडणी ही शुक्रवारी सकाळीच हलवायची आहे. पूजेमध्ये वापरलेल्या साहित्याचे काय करायचे असा प्रश्न पडतो. तर आपण कलशामध्ये जो नारळ ठेवलेला असतो तो काही ठिकाणी विसर्जित केला जातो, तर काही जण तो फोडून त्याचा प्रसाद बनवून खातात किंवा तो तसाच लाल कपड्यामध्ये बांधून ठेवला जातो. जर तुमच्याकडे जशी पद्धत आहे त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. कलशामधील पाणी आपण झाडांना घालायचे आहे. त्यानंतर कलशामध्ये एक सुपारी, 1 रुपया आपण ठेवलेला असतो, तर ते आपण आपल्या तिजोरीमध्ये ठेवायचे आहे आणि ज्यावेळी आपल्या घरी एखादी पूजा असेल तर त्यावेळी तो 1 रुपया आणि सुपारी तुम्ही पूजनामध्ये घेऊ शकता. कळशाखाली तांदूळ आपण ठेवतो किंवा तांदूळ वापरलेले असते आपण, ते तांदूळ आपण थोडेसे त्यातील पक्ष्यांना घालायचे आहे आणि उरलेले तांदूळ आपण आपल्या जेवणामध्ये वापरायचे आहे. पूजेमध्ये आपण जी झाडांच्या फांद्या किंवा फुलझाडांच्या फांद्या वापरलेल्या असतात त्या आपण आपल्या घराजवळील एखाद्या झाडाखाली ठेवून द्यायचे आहे. हार, फुले, विड्याची पाने सर्व आपण एखाद्या झाडाखाली ठेवून द्यायचे. पाण्यात विसर्जित करूच नका, कारण पाणी प्रदूषित होते, त्यामुळे आपण एखाद्या झाडाखाली ठेवावे. ज्यांचे एकादशी व्रत आहे ते शुक्रवारी सकाळी आपला उपवास सोडू शकतात. कोणतीही शंका मनात न घेता आपण ह्या व्रताचे उद्यापन चौथ्या गुरुवारी करायचे आहे. चौथ्या गुरुवारी जर मासिक पाळी सुतक आले असेल तर आपण पौष महिन्यातल्या एखाद्या गुरुवारी किंवा पहिल्याच गुरुवारी तुम्ही या व्रताची मांडणी करून या व्रताचे उद्यापन करू शकता. मासिक धर्म आला असेल आणि घरी कोणी करणार नसेल तरच आपण या उद्यापन पौष महिन्यात करायचे आहे. सुतक आले असेल आपण सुतक पिटल्यानंतर या गुरुवार व्रताचे उद्यापन करू शकता. पण काहीच कारण नसताना आपण पुढे ढकलू नका, कारण मार्गशीर्ष महिन्यातल्या चौथ्या गुरुवारीच याचे उद्यापन केले जाते. तर मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आजची माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि Sarika Bhakti Vishwa या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.